स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशात सगळे मला नक्कीच सांगा कमेंट करून. सगळे मस्त असतील, स्वस्त असतील अशी स्वामीचरणी प्रार्थना. तर आता व्हिडिओ मी शूट करते, कारण पहिला दिवसभर मी, कारण मला कसं टाईम मिळतो थोडा वेळ दुपारचा, पण जेवढा मला व्हिडिओ शूट करायला टाईम मिळतो त्याच्यात मी शूट करते आणि नंतर मग तुमच्याशी बोलत असते. तर चला आता व्हिडिओ शूट करून झालेला आहे सगळा आणि एडिट करून ठेवलं आहे. आणि आता भेल खाते बघा मस्तपैकी. भेल घेऊन आलेत मिस्टर. ही पिशवी कितीला आणले हो हे? 20 का 30?
आणि हे सुद्धा आणलं.
हां ते दाखवलं ना. आणि इथे हे दुपट्टा आहेत बघा माझे नवीन, दिसतात का ते काय माहिती कलरवाले. तर हे किती छान वाटतंय बघा इथे मस्तपैकी कुलदेवीचा फोटो आणि ते तांब्यात भरून पाणी ठेवलेलं आहे, ते सकाळचं आपल्या उंबरठ्यावर शिंपडायचं. तर बस आता व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि चला काय जास्त न बडबड करता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. म्हणजे व्हिडिओ शूट करून ठेवला आहे तो पाहूया आणि बस.
तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दही दाखवते. दही आज बनवते. मडकी जी आणली होती ना, म्हणजे मडक्याची जी भांडी आणली होती, तर ती आता छोटी पडायला लागलीत आम्हाला, कारण मुलं मोठी होत चालले तर प्रमाण कसं आता वाढतं. तर त्याच्यासाठी आजची थाली बघा साधी सिम्पल पण एकदम सात्विक एकदम पौष्टिक अशी बनवले. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आपण. सकाळची सुरुवात होते ते आपली बाकीची कामं तर होतातच, आपली देवपूजा वगैरे सगळे, पण आपली एनर्जी ड्रिंक म्हणजे काय, चहा. चहाच्या अगोदर आपलं पाणी होतं, गरम पाणी होतं किंवा जिरा पाणी होतं, पण मेन सुरुवात होते आपली एनर्जी ड्रिंक म्हणजे चहा. तर मी बनवते गुळाचा चहा. तर हे दोन प्रकारचे चहापत्ते आहेत, एक रेड लेबल आहे आणि एक दुसरा कोणता आहे लक्षात नाही राहिला आता माझ्या, पण आहे दुसरा कोणता तरी एक. तर गुळाचा चहा बनवते. तर गूळ बघा आणलेलं आहे असं, तर ते आता जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं ॲड करते. आणि गुळाचा चहा म्हणजे कसं दूध गरम करणार आहे मी आता, तर एका साईडला दूध गरम करायला ठेवणार, तोपर्यंत इकडे आपला चहा उकळेल चांगला. आता अद्रक ॲड करूया त्याच्यामध्ये आपण.
जेवढं पाहिजे तेवढं आपल्याला. आणि त्याच्यानंतर मग आपण चहा बनतो आहे तोपर्यंत. आणि चला तोपर्यंत गाणी वगैरे लावले, जे नेहमीचे श्लोक वगैरे असतात ते सकाळचे आमचे लागलेलेच असतात, तर ते चालू आहेत एका साईडला. त्याच्याने कशी आपली दिवसाची सुरुवात पण चांगली होते आणि घरात पण कसं चांगलं वातावरण राहतं. तर त्याच्यासाठी मी नेहमी सांगत असते की आपल्या घरात नेहमी सकाळ संध्याकाळ धूप करत जा, निदान एक टाईम तरी धूप वगैरे करायचं, मग छान वाटतं, एकदम प्रसन्न वाटतं. तर चला दुधाला उकळी आले आणि आता चहाचे ग्लास. चहा तर झाला आपला आता. आणि थोड्या वेळानंतर माझी कामं वगैरे आवरून मी आता नाश्ता बनवते. नाश्त्याला मस्तपैकी तांदळाची भाकरी मस्तपैकी, आणि त्याच्यानंतर रात्री जे मी वाटाणे भिजत टाकले होते त्याची मी भाजी बनवले. थोडंसं एकदम जास्त पण सुकी नाही, तर ही अशा प्रकारे मी भाजी बनवले हिरव्या वाटाण्याची. तर माझ्या मोठ्या मुलाला खूप आवडतात वाटाणे, त्याला कडधान्य आवडतात खूप खायला. तर आता मी त्याला ताट देते आणि त्याच्यानंतर मग आजचा स्वयंपाकात बनवायचे मला भेंडी वगैरे अशी बनवायची आहे. तर बघूया. तर ती साधी सिम्पलच आपली नेहमीची जशी असते भाजी तशी. तर त्याच्या अगोदर मी दही लावते बघा. चला.
आहे, पण पहिलं आपण दही लावून घेऊया. तर दूध बघा मी थंड करून घेतलेलं आहे मस्तपैकी. आणि आपल्याला थंड म्हणजे एकदम थंड नाही करायचं आहे, कोमटसर असं. तर दही लावण्याचे प्रकार तर आता आजकाल खूपच निघालेत, किंवा शेंगदाणे टाकून, कॉर्नफ्लोअर टाकून, पण ओरिजिनल आपलं दही ते हेच. हे पण कसं याच्यामध्ये पण थोडंफार कसं मिलावट असतेच. ओरिजिनल दही आपलं गाईचं दूध काढायचं, गाईचं दूध काढायचं. आम्ही तर लहानपणी तांब्या तांब्या भरून असं गच्च गच्च प्यायचो, तसंच आमचे पप्पा आम्हाला द्यायचे. तर त्याच्यानंतर गाईचं दूध काढायचं आणि गरम करायचं आणि त्या दुधाचं दही लावायचं. त्या दुधाचे जे लेयर यायचे ना वरती असं दही लावल्याच्या नंतर त्याला ते साई वगैरे असे, तर ते एक नंबर दही. पण मिलावटी दही आणि म्हणजे कसं त्याच्यात शेंगदाणे वगैरे ॲड करून त्या दह्याची टेस्ट आणि ह्या दह्याची टेस्ट कशी फरकच असतो शेवटी. आता हे दही जे जे लावतो आहे आपण त्याच्यामध्ये कसं 20% फरक असतो, पण ते कसं शेवटी ओरिजिनल आणि त्याच्यात मिलावटी करून कसं वेगळंच लागतं. तर हे भाजीपाला वगैरे आणलेलं आहे, तर एका साईडला हे दही बनेल, ते आपण उद्या पाहूया आणि आता वरण बनवूया. तर ही क्लिप पहिली आहे, कारण दही आपल्याला सलग दिसायला पाहिजे म्हणून मी ती क्लिप पहिला ॲड केलं आहे. तर मातीचं भांडं बघा, याच्यामध्ये चिकन बनवा, मटण बनवा, एकदम पटकन शिजतं आणि मातीच्या भांड्यातली टेस्ट कशी वेगळीच लागते. आता हे मी घेतलं आहे, याच्यामध्ये वरण बनवते मी मसूर डाळीचं. तर ह्याच्यामध्ये जिरा, मोहरी, कलोंजी, मेथी, बडीसोप हे सगळे प्रकार आहेत ना, आपल्याला मसालावाला असतो ना त्याच्याकडे मागायचे किंवा त्यांच्याकडे मिक्स करून पण ठेवलेले असतात. तर मातीचं भांडं बघा एकमेव असं असतं की किती थंड म्हणजे थंड 10 मिनटं तरी ते बघा आता उकळतं आहे दूध, ते असं अजून वरती येतं आहे. तर ही कमाल असते त्या मातीच्या भांड्याची आणि एकदम पौष्टिक त्याच्यामध्ये स्वयंपाक बनवणं. पण आता कसं मुलं मोठे झालेत तर ते भांडी छोटी पडायला लागलेत आता. तर बघूया आता पुढे मोठी भांडी घेण्याचा विचार. तर त्याच्या अगोदर आपण मसूर डाळीचं वरण बनवूया. तर मसूर डाळीचं वरण बघा, त्याच्यामध्ये कढीपत्ता जे आता सांगितले तुम्हाला मसाले, खडे मसाले, ते खडे मसाले म्हणजे जिरा मोहरी हे ते, लसूण 50 रुपये पाव, मोठी वाली लसूण असते ना ती आणली आहे. आणि त्याच्यानंतर हिरवी मिरची घ्या आणि बस आता त्याच्यानंतर हळद, थोडासा गोडा मसाला हे ॲड करून आता आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. टोमॅटो ॲड करायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये डाळ जी मी धुवून उमलत ठेवली होती ती ॲड करायची आहे. एकदा नक्की करून पहा तुम्ही मसूर डाळीचं वरण. आमटी जशी लागते तसंच वरण पण अप्रतिम लागतं. तर चला आता ह्याच्यामध्ये ॲड करूया आणि डाळ काही शिजायला टाईम लागत नाही, पटकन डाळ शिजते ही. डाळ शिजते तोपर्यंत मी भेंडी वगैरे कटिंग करून घेतले. भेंडी पण मस्तपैकी आणलेली आहेत, जी बघा मोठी मोठी असतात भेंडी, ती आणलेली आहेत गावठी अशी. तर त्याच्यामध्ये बघा हे डाळ बनते, तर त्याच्यामध्ये कांदा, हिरवी मिरची, अद्रक लसूण पेस्ट, थोडासा गोडा मसाला आणि हळद पावडर, थोडंसं हिंग. हिरवी मिरची अशी करून टाकायची म्हणजे कसं मग आपली मुले वगैरे खातात ना तेव्हा त्यांना कसं दिसते ती मिरची. आणि बारीक वगैरे करून ॲड केले ना की ती कशी दिसण्यात येत नाही, त्याच्यासाठी मोठी करून ॲड करायची म्हणजे कसं मुलं पण खातात ना त्याच्यासाठी. तर आता भेंडी ॲड केली, मीठ चवीपुरतं ॲड केलं आणि आता मस्तपैकी मिक्स करून झाकण ठेवून मी शिजून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर 5 मिनटांनी मी झाकण काढून अशीच शिजून घेणार आहे, म्हणजे कसं ती चिकटपणा होत नाही. तर बस आता त्याच्यानंतर आपण थाली बघूया आजची कशी आहे ती आपली. तर बघा नाचणीची भाकरी, ज्वारीची भाकरी, तांदळाची भाकरी, पापड, लोणचं, भेंडीची भाजी आणि मसूर डाळीचं वरण. मस्तपैकी टेस्टी असा स्वयंपाक होता आजचा. कसा वाटला नक्कीच सांगा मला कमेंट करून. आणि असेच साधे सिम्पल व्हिडिओ पाहण्यासाठी पहिला चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नोटिफिकेशन मिळेल तुम्हाला त्याच्यासाठी.
व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल तर नक्कीच सांगा मला कमेंट करून, आणि कसा वाटला ते पण सांगा. साधा सिम्पल व्हिडिओ. आणि भेटूया आता उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, हसत राहा आणि हसवत राहा. तोपर्यंत बाय बाय.